हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर बघा आज पण आम्ही आज <laughs> चाललेलो आहे फिरायला. तर फिरायला जायचं म्हणजे कसं, बहिणीची जी मुलगी आहे तर आता तिची शाळा भरणार आहे, तर ती तिकडे जाणार आहे. मग तिकडे गेलं तर डायरेक्ट दिवाळीलाच येईल. त्याच्यामुळे मग छोट्या बहिणीची जी मुलगी आहे तर तिला आता भेटायला जायचं आहे. भेटायला तर जायचं आहेच, पण कोण कोण जाणार आहे आणि तिकडनं कोण कोण येणार आहे तर ते आपण नक्की बघू पुढे व्हिडिओमध्ये. मी तुम्हाला तसं दाखवेलच. तर दाजींचा बड्डे आहे आणि दाजी गुड्डी ते नाही आहे बड्डेच्या दिवशी, स्कूलला जाणार आहे, त्याच्यामुळे बड्डेसुद्धा सेलिब्रेट करायचा आहे. तर कसं होतंय काय होतंय तर ते नक्कीच आपण पुढे व्हिडिओमध्ये बघू. तर चला, आणि माझी राधा कशी दिसते ते नक्की कमेंट करून सांगा कशी दिसते ते. मागं सगळं पिलू आज खूप सुंदर दिसते माझं पिल्लू. तर चला पुढे जाऊया आपण. इथं बघा आम्हाला सगळ्याची सोय करून जावं लागतंय. तर त्याला भाकरी टाकली मायकलला आणि आता त्यांनी पाणी ठेवलेले पिण्यासाठी आर्यनने त्यांनी. तर आता आम्ही सगळेजण चाललेलो आहे.
Michael, bye bye Michael.
तर बघा आता आम्ही सगळेजण चाललेलो आहे. तर आता दौंडला जाणार आहे आम्ही आणि आज फक्त दौंडच जाणार आहे. म्हणजे अं, पिलूची गाठ घेणार सारिकाच्या बाळाची आणि तिथे दाजींचा बर्थडे सेलिब्रेट करणार. आमचे दाजी आता गाडी चालवायला शिकले ते तर मस्त. बघा <laughs> दाजी चालवतात इथं गाडी. हे इकडे बसले इथं आणि आम्ही सगळेजण मागे बसलोय आणि मुलं बघा इकडे जाऊन बसले ते.
मोबाईल खेळत खत खतीचा
मोबाईल आणलाय त्यांनी ते ते गेमचा, बसले दोघं पण खेळत.
आणि मी
तर चला आता जातो. इथं बघा आता आम्ही पो आलेलो आहे उरुळीत. तर उरुळीत थोडंसं काम आहे, तर आता ते काम आधी करून मग जाणार आहे, कारण परत संध्याकाळनं जर यायला उशीर झाला तर इथं खूप गर्दी होती उरुळीत. त्याच्यामुळे मग आता सकाळ सकाळी इथं काम करून घेणार आहे जे काय काम असतील आणि मग जाणार आहे उरुळीतून. तर बघा आता मी, अनु, आर्यन तिघच गाडीत बसलेलो आहे, कारण की किराणा जो होता तो थोडासा बाजार आमचा पण आणायचा होता, गाडीत ठेवायचा, कारण संध्याकाळी उशीर जर झाला तर परत की घ्यायचे नाहीत.
दादू ही बघ ही ही नाही.
आणि आज आहे रविवार, उरुळीचा बाजार. तर बहीण गेली थोडीशी तरकारी आणायला, ती घेऊन गाडीत ठेवायची.
दादू आता लगेच काय झालं तू इथं पुढे बसली
इथं चाललेत भांडणं आणि ह्यांना परत आता कुठं जाताना अजिबात सुद्धा न्यायचं नाही. ह्यांना घरून सांगून आणलं होतं भांडणं करू नका म्हणून, तरी भांडणं करतात. आता हे चाललेत किराणा नाही, ह्यांनी आम्हाला आता गाडीत बसले म्हणून या सगळ्यांनी खायला. कोणाकोणाला असं आवडतं खायला? मला बंबा पहिल्यापासूनच, जेव्हा मी शाळेत जायचो ना तेव्हापासूनच हे खायला लय आवडतं. बघा आता बाय ही आले इथं. तर आता एक वाजले इथंच, कधी पोहोचतोय काय माहिती. आता इथून निघायचं उरुळीतून, थोडा बाजार घ्यायचा होता तर तो घेतलेला आहे. तर आता आम्ही निघणार आहे.
मुलांच्या शाळा स्कूलसाठी थोडीशी शॉपिंग केली, त्यांच्या वह्या हे घेतलेले. इथं बघा कशा गप्पा चालल्यात आहेत. तर आता इथं छोटी बहिणीला घेतलेली इथून लिंगाळी आहे का नाही का लिंगाळी.
लिंगाळी. हा.
आता इथून चाललोय आम्ही हॉटेलला, कारण बर्थडे पण सेलिब्रेट करायचा आहे. आणि इथं आमचं पिल्लू बघा. तर बघू आता चला. बघा आता आम्ही सगळेजण इथं आलेलो आहे तोरणा हॉटेलला आणि त्याला दाखव की इथं आमचं पिल्लू बघा.
ती बघा नाही. आम्ही आलो इथं बाहेर थांबतो, जाऊ
पिल्लू.
वर वर जाऊ का खाली?
तर बघा सगळे इथे आलेले आहेत मुलं, बाटल्या दिल्या त्यांच्यापाशी.
इकडे
आता इकडे चाललेलो आहे इथं तोरणा हॉटेल तोरणा. आम्ही तिघे जणी आलेलो आहे,
तुला मी तुला हा मी तुला हात लावणार.
सारिका, बाय, मी तिघे जणी.
काय काय
आणि महत्वाचं म्हणजे आमचं पिल्लू, मुलांनी लय त्याला येड्यागत केले नुसतं.
पिल्लूची आमच्या काय म्हणलं ग दाजी? हा, वर जा म्हणलं.
तर चला आता चाललोय हॉटेलमध्ये.
होय, ही नॉनव्हेज खात नाही.
हा
आपल्याला मागवास, तुला काय मागवायचं? आपण एक क्रीम रोल मागवू.
हम्म क्रीम रोल,
हा? फक्त एक क्रीम रोल मागवू.
ते नॉनव्हेज खात नाही ना त्याच्यामुळं.
चला.
इथं करायचा आहे दाजींचा बर्थडे सेलिब्रेट. आणि या पिल्लूसाठी छोट्या आलेलो आहे आम्ही, कारण ही जायची शाळेला आणि तिला घ्यायचं होतं. तिला तर आल्यापासून तिच्यापाशीच होती, तिने दिलेच नव्हते कोणापाशी. हे हे कशी बघते, कोणापाशी दिले नव्हते ना ग पिल्लू? काय अयो, अयो, अयो.
चल म्हणा भाऊ.
चला चला. ती बघते तिच्या मम्मीकडं, मम्मी चालली पुढे तिची, ती बघते आता मला सोडून जाते काय. वाव किती छान वाटतंय. ती कुठे गेलेत काय माहिती, फोन करू चला. हे त्या गॅलरीत किती छान वाटत होत.
वाघ पण ती बंद आहे काय?
बंद नाही, चालूच आहे पण चेअर्स वर ठेवलेत. हम्म बसा.
मच्छी स्पेशल पडली.
केक आला का?
आणलं गेलं. तिकडे बघ मावकड, बघ मावकड.
तिने लय उशीर बघत होती, बघते तिच्या मम्मीकडं.
इकडे दे ना, इथं बसव इथं.
काका ओरडतो बाई, धर. ए, पेन आली तुझी, पेन आली बाई. जा घेऊन ओवीला.
हा हा आता घेऊनच जाणार आहे.
आबी तिला झोका देत नाही. होय अभि?
हा आर्यन आणू झोका देणार आहे तिला, आता घेऊन जाणार आहे. देणार ना ओवीला घेऊन जायचं.
दादू मावशीला द्यायचं का बाळ? जा मावशी.
हा जायचं आता घेऊन. ती पण लगेच नादावली.
जुगनू
जुगनू
ए ए नट्टू काय बुवा <laughs> आदर आदर हसलंय हसलंय.
नको तिथं लागत.
तर बघा इथं दाजींनी केक आणले आता बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी.
दाजीला पहिलं
<laughs> दाजींलाच घेते, मसाला पापड खातात इथं.
दाजी पापड कमी खा, मटण खायचंय.
आणि आज आम्ही किती दिवसातून मटण खातोय माहितीये का?
किती? सव्वा महिना फक्त.
सव्वा महिना होऊन आता तीन दिवस झाले.
असं होय, दोन महिने नाही खायचं, त्याला काय होतं एवढं?
<laughs> आम्ही लय दिवस झाले खाल्ले नाही.
साडू एक एक वर साडू टाकलंय.
साडू, कारण दाजींनी आणलाय ना.
कॅन्डल नाही आणली? आणायची नाही ह्यांच्याकडनं, आपण माचीस घेतली असती. जाऊ द्या मग. ओवीला ठेवा आमच्या इथं. तुम्ही दोघं जण
केलं तुझं.
या इथं ये. नको बाई, काढू नका, दोन मिनिटं दाखवायचं.
दाखव आधी सारख्या साडू लिहिलेलं दाखव.
तिकडून दाखव ना.
हे बंद करावं लागेल ना अगोदर. Birthday boy.
Happy birthday to you, happy birthday dear Daji, happy birthday dear Dadu, happy birthday to you. चला केक कोणीतरी सगळे धरू बाया. साडू सारा
उलट येते इकडेच बघते तुझ्याकडं. हा तो विताळतो आईस केक आहे.
हो इकडे ना आपण दोघं. ए बाई
हा धरा, फोटो काढते. हा
साडू कॅमेराकडे बघा सगळी. ए कमी चारा की मटण खायचंय.
अगं सगळा केक त्यांचाच आहे आता, बर्थडे त्यांचा म्हणल्यावर.
हा. हा. चिकनवाले तिकडे त्या साईडला जावा.
सर तिकडे
हे तुला ते मटन थाळी, तिकडे चिकन थाळी, तिकडे अंडा थाळी,
ये इथं. हे काय?
मटन थाळी
अभी बिर्याणी लेके आ रहे हैं. बिर्याणी बी सांगितली.
सांगितली.
थांब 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 थांब, सांग चिंतू खाली.
मग दाखवायला नको काय. इथे बघा मटन थाळी आलेली आहे.
ह्याच्यात डब्बे. हा,
अं, इथे दाखवा ना नीट.
पप्पा मला बी प्यायचंय.
चिकन थाळी,
टिश्यू पेपर बरोबर
तीन मटन थाळी मागवल्यात, दोन चिकन थाळी आणि तू
ही बिर्याणी एक अंडा. बिर्याणी.
ही बिर्याणी, तिकडे अंडा थाळी, अंडा करी मागवलेली आहे.
आणू सांडन बाबा अंगावर.
त्याच्यात होतं का तुला?
तिकडे बघा ग. हा गुड्डी, हा बघा इकडं. ए बाय इकडे बघ ना सारिका.
बाय आम्ही दोघं बी.
इथं बघा सगळेजण आता जेवायला बसलेत इथं.
होय.
अं, नळी ना.
भाकरी देऊ का?
हम्म त्यांना बी लागतो तीच.
तर आता चला जेवण करून घेतो सगळेजण.
सूप भेटेल ना?
भैया
सूप भेट.
दाजी, दाजी किती आलं बिल? किती?
बड्डे बॉय भरून की मग.
सोळाशे पंच्याहत्तर. आता सगळ्यांचं जेवण हे झालेलं आहे, ते थांबलेत आहेत. आम्ही जरा इथे बघतोय, इथं मस्त असं वाटतंय, सगळं वातावरण पण छान आहे. आणि आज खूप ऊन लागतंय, सकाळपासून पावसाचं वातावरण होतं आणि आता इकडे लय ऊन पडलेलं आहे बघा.
हम्म शाहरुख खान
<laughs> शाहरुख खान बघा आता खूप ऊन पडलेलं आहे, चमकतंय डोळ्यावर.
डोळ्यावर येतंय.
चला चला सगळेजण बाय. तर आता चालले चाललेलो आहे सगळेजण, खूप उशीर झालाय.
पावसाचं वातावरण झालं.
हा ना, चल या काय सगळेजण आम्ही आता चाललेलो आहे. दाजी बाहेर गेलेत.
हो, घेतलं पाणी म्हणजे संध्याकाळी लाईट लागते. आम्ही इथं फोटो काढलेले आहेत.
कुठे गाडी आम्ही बाहेर कुठे आहेत बरं?
चला, जेवण झालं.
हल हल केलं का?
करू कर. हा,
सगळेजण आता आम्ही चाललेलो आहे. तू का तोंड धरले का तसं?
खाल्लेलं सगळं पडून बाहेर.
अरे नको नको, तसं काय करू नको.
गुड्डी इकडे बघ ना.
जुगनू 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 मोबाईल कडे टक लावूनच बघते नुसते.
ओ मग काय ता
आ, कशी हसते. आ, हो.
दोन महिने दीड महिना खाल्लं नव्हतं, कसं वाटलं आज?
काय ते? हा ना, छान वाटलं. एवढं नाही खाल्लं मी पण, तरी पण असं
असं असं होय, खाल्लं नाही एवढं.
पाच भाकरी खाल्ल्या काय ताटीने, पाच भाकरी खाल्ल्या.
फक्त पाच भाकरी खाल्ल्या.
तीन रोट्या खाल्ल्या, पाच भाकरी खाल्ल्या,
बरं आता ते खोटं झालं, संपलं. आता खरं सांग किती खाल्ली मी भाकरी?
चार रोट्या
आलाय का? रोट्या खाल्ल्याच नाहीत मी खरं म्हणजे महत्वाचं. ही लय खोटारडी आहे खरं ते.
खाल्ल्या हो. मी तिच्या शेजारीच बसली होती त्यासाठी.
रोटी खाल्लीच नाही मी कसलीच रोटी. फक्त बाजरीची अर्धी भाकरी खाल्ली एवढ्या दिवसातून खाल्लंय तरी.
हा,
आणि थोडीशी बिर्याणी खाल्ली आणि बिर्याणी होती म्हणून अर्धी भाकरी खाल्ली, आता एक भाकरी खाते.
वजाडी फ्राय खाल्ला.
नाही बाबा, ओझडी नाही खाल्ली.
माझ्या ताटातलं ती मोठी नळी तिनेच खाल्ली.
बिर्याणी पण खाल्ली.
बिर्याणी खाल्ली की मी सांगितलं की मग मी बिर्याणी खाल्ली म्हणून.
पण माझ्या ताटातली नळी का खाल्ली तू?
तिला लय आवडली.
हीच नळी लवर आहे, हिलाच नळी आवडती. आणि तुम्हाला वाटते का ही नळी तिची मला दिली असेल खायला म्हणून?
वडून घेतली न काय?
तू घेतली मग मी खाल्लेली परत वडून आहे ना.
जिगणं बघा कशी बघती. पोरांनो, बाजारच्या पिशवी पाय देऊ नका बर का.
नाही माहित.
नाही नळी काय नाही. आणि रोटी ना, रोटी हिनी खाल्ल्या किती
मी फ्राय खाल्ला आणि रस्सा खाल्ला, तिखट रस्सा खाल्ला, बाजरीची भाकरी, बिर्याणी, दोन अंडी.
हम्म, <laughs> आणि बाईनी अंडा करी खाल्ली. ए काय चाललंय?
जिरवायचं.
<laughs> जिरवायचं.
हे आमचा बाबू बघा कसा बघतोय या.
आमचा बाबू कशा बघत आहे.
काय
बाबू झोप आली, झोप. आपलं घर आलं, चला घर आलं, घर आलं.
आता लढायला लागला. तर हो आमची म्हणजे सारिकाच्या मुलीची मुलगी नाही ओवी, तर तिच्यासाठी आम्ही आलो होतो कारण तिला भेटायचं होतं तिला, तर त्याच्यासाठी आलो होतो.
नाही का ते मागच राहिलं काय गो? आल्यात वय नाही, आपण त्यांना वळून आलो पुढं नंतर
मग तसंच दाजींचा बर्थडे पण सेलिब्रेट केला, कारण हे उद्या जर गेली तर दाजींचा बर्थडे अठरा तारखेला आहे, मग काय कोणी सेलिब्रेट नसता, नंतर न
म्हणजे येत होती गाडीवरती, पण आपण त्यांच्या माग ती माग थांबली.
आमची गाडी कुठे गेली?
केला. सो त्याच्यामुळे मग सेलिब्रेट केला
अगं मागच आहे सारिका गाडी.
का बरं?
आणि सगळे जेवण हे मस्त सगळ्यांनी केलं. बरं आताशी त्याचे डेकर आले, तर आता सगळेजण आम्ही चाललेलो आहे घरी.
गंग.
तर आता आम्ही सगळे चाललेलो आहे. सारिकाला तिथं सोडलं, सारिका आता तिथून जाणार घरी. आणि पाऊस सुरू झाला गाडीत बसल्याच्या नंतर ना बघा. आता सारिका, सारिकाचं घर किती लांब आहे तिथून ग?
एक दोन किलोमीटर.
आता सारिकाचं तिथून दोन किलोमीटर घर आहे. आता सारिका त्या पावसात पिलूला घेऊन कशी जाते काय माहिती. तिला सांगितलं थोडा वेळ तिथं थांब, पाऊस बंद होईपर्यंत. थांबली होती आता तिथं, पाऊस बंद झाल्यावर जाईल. आम्हीच गेलो असतो सोडाय, पण आता किती वाजले तो? साडेपाच का सहा वाजले.
हा, सव्वा पाच वाजले ते, तर त्याच्यामुळे मग आता घरी चाललो. खूप उशीर झालता आणि मग आम्ही पर गाडीत बसल्यावर पाऊस आला, नाही तर मग तिला सोडायला जाणार होतो. पण आता तिला सांगितलंय एवढा नाही पाऊस, थोडासा आहे, पाऊस बंद झाल्यावर जाईल घरी. तर बघा आता चला चाललो आम्ही घरी.